अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
लाहे जवळील एएए काँप एस्साईम कंपनीला भीषण आग. परिसरात पसरले आहेत धुराचे डोंब. मुंबई नाशिक महामार्गावरील लाहे गावाजवळ असणाऱ्या एएए कंपनीला भीषण आग लागली आहे. कंपनी आतील मालाचं जळून लाखोंचं नुकसान झालं असून आगीचे डोंब प्रचंड प्रमाणात परिसरात पसरले असून मोठ्या प्रमाणात आग लागलेल्या ठिकाणी कामगारांची प्रचंड गर्दी झाली आहे. नेमकी आग लागल्याचं कारण स्पष्ट समजू शकलं नाही. Breaking news Marathi, Shahapur.